हॅलो फ्रेंड्स, मी आहे अरमान आणि स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आजपासून आपण एक नवीन कन्सेप्ट सुरू करतोय व्लॉगिंगमध्ये. आपल्याला रँडमली जे लोक भे भेटणार आहेत त्यांना आपण भेटल्यानंतर साधारण एक तीन प्रश्न विचारणार जनरल नॉलेजमधली. जर त्या तीन प्रश्नांची उत्तरं त्या पर्सनने करेक्ट दिली तर त्याला मिळणार आहेत हे रोख रक्कम एकशे एक रुपये कॅशमध्ये. ओके, तर अं, बघू, कन्सेप्ट तर चांगली आहे, खूप मजा येणार आहे. अं, लोकांमधलं जनरल नॉलेज तर वाढणारच आहे, प्लस त्यांचे चुकीची उत्तरं, त्यांचं त्यांचं अं, उत्तर देतानाचं नॉलेज, नाहीतर ते कुठून आले काय वगैरे हे सुद्धा जनरली माहिती वगैरे आपण घेणारच आहोत. प्लस मजा सुद्धा येणार आहे. अं, थोडा नवीन कन्सेप्ट आहे. तुम्ही जर सगळ्यांनी सपोर्ट केला तर ह्या रकमेत वाढ सुद्धा करता येईल. चांगला सपोर्ट तुमचा असू दे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, लाईफ एन्जॉय करायला विसरू नका.